श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा प्रसंगी मिरजेत विविध कार्यक्रम. भगवान श्री रामलल्लाची प्राणप्रतिष्ठापना सोमवारी बावीस जानेवारी रोजी या शुभ मुहूर्तावर होणार आहे. सर्व शास्त्रीय परंपराचे पालन करत श्रीरामलल्लाची प्राणप्रतिष्ठा अभिजित मुहूर्तावर होणार आहे. प्राणप्रतिष्ठापूर्व विधींची सुरुवात सोळा ते एकवीस जानेवारी दरम्यान होणार आहे. याचेच औचित्य साधून मिरज येथे भाजपचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख माननीय मोहन वनखंडे सर यांच्या अध्यक्षतेखाली मिरज येथील आळतेकर हॉल येथे पत्रकार परिषद पार पडली. यावेळी जनसुराज्य पक्षाचे युवक महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष समित कदम, भाजपाचे युवा नेते दिगंबर जाधव, सागर वनखंडे उपस्थित होते. यावेळी दिनांक अठरा ते बावीस या रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन कशा पद्धतीचे असणार आहे याचे विश्लेषण वनखंडे सरांनी केले. याचबरोबर या कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून सो अनिता मोहन वनखंडे, माजी सभापती समाज कल्याण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका ह्या आहेत.
अ, सर्वांचंच मीडियामधल्या पत्रकार बंधू भगिनींचं स्वागत आहे. आज आपण पत्रकार परिषद घेण्याचं जे नियोजन आहे ते आपण पाहतोय, पूर्ण जगभर भारतामध्ये होत असलेला जो अयोध्येमधला प्रभू श्रीरामचंद्राचा मूर्ती प्राणप्रतिष्ठापनाचा सोहळा हा जगभर गाजतो आहे आणि आपण सगळेच जण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही, म्हणून आपल्या मिरजमध्ये आम्ही माझे सहकारी मित्र समीरदादा कदम, महादेवाना कोरणे, दिगंबरजी जाधव, सागर वनखंडे आणि सर्व टीमनी असा निर्णय केला की आपण प्रभू रामचंद्राची एक भव्य दिव्य अशी रांगोळी इथं मिरजमध्ये आळतेकर हॉलमध्ये आपण काढायला सुरुवात केलेली आहे. ती रांगोळीचं वैशिष्ट्य की ही रांगोळी आपण जी प्रभू रामचंद्राची काढतो त्याच्यामध्ये जवळजवळ ही भव्य दिव्य रांगोळी ज्याच्यामध्ये आपण रेकॉर्ड करतोय आहोत अशी रांगोळी मिरजेचे सुपुत्र आदम अली मुजावर सर ज्यांनी विश्वविक्रम केलेले आहेत रांगोळीमध्ये, त्या त्यांच्या हस्ते ही रांगोळीची सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर एकोणीसशे नव्वद ब्याण्णवमध्ये जी कार सेवा झाली अयोध्येमध्ये, त्यामध्ये मिरजमधील बरेचसे सुपुत्र या यामध्ये सहभागी झाले होते. असे जवळजवळ पन्नास एक कारसेवक त्यांचा सन्मानही आम्ही गुरुवारी अठरा तारखेला सायंकाळी साडेपाच वाजता आळतेकर हॉलच्या ग्राउंडवरतीच आपण गीत रामायणाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाच्या मध्येच आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आणि जनसुराज्य पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय विनयजी कोरे साहेब आणि त्याचबरोबर आपल्या मिरजेतील नामवंत असे दोन सहकार क्षेत्रात काम करणारे किंवा आध्यात्मिक क्षेत्रात काम करणारे ऋषिकेशजी बोडस आणि नितीनजी देशमाने यांच्या उपस्थितीमध्ये हा त्यांचा कारसेवका सन्मान सोहळा करतोय.
ज्यांनी गीत रामायणाच्या माध्यमातून हे रामायण पूर्ण देशभर का जगभर गाजवलं, ते गदी माडगुळकर यांचे चिरंजीव आनंद माडगुळकर यांचा आपण इथं गीत रामायणाचा कार्यक्रमसुद्धा मिरजकर नागरिकांना ऐका ऐकता यावा, पाहता यावा म्हणून गीत रामायणाचा कार्यक्रम अठरा तारखेला गुरुवारी सायंकाळी सहा वाजता आळतेकर हॉलच्या या प्रांगणामध्ये एक हजार अकराशे लोकांची बसण्याची नक्की व्यवस्था करून आपण हा गीत रामायणाचा कार्यक्रमही आयोजित केलेला आहे. हा आपण सर्वजण कार्यक्रम साज करत असतानाच आपण पाहिलं की कलश पूजन करत असताना बरेच विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रभू रामाच्या, लक्ष्मण, सीतेच्या, हनुमानाच्या वेशात आले होते. ती आवड पाहता आम्ही असं ठरवलं की मिरजमधील किंवा परिसरातील, तालुक्यातील, या मतदारसंघातील या नवतरुण युवकांनी या वेशभूषेसाठी प्रभू रामचंद्राची वेशभूषेची स्पर्धा ठेवलेली आहे आणि ती शुक्रवारी एकोणीस तारखेला सायंकाळी सहा वाजता या आळतेकर हॉलच्याच प्रांगणामध्ये या मुलांच्या वेशभूषा स्पर्धा आयोजित केलेली आहे. आणि त्याचबरोबर पालकांनी दीपोत्सव यामध्ये सहभागी होण्याचं मी आपल्या निमित्ताने इथं आज आवाहन करतोय. हे दोन कार्य दिवसाचे कार्यक्रम गुरुवार आणि शुक्रवारचे आपल्या इथं होतील आणि रविवारी आणि सोमवारी एकवीस आणि बावीसला प्रभू रामचंद्राच्या मूर् आपण मंदिराची उभारणी आपल्या इथं लगत असणारं साई साईनंदन कॉलनी आहे, तिथं प्रभू रामचंद्राचं मंदिर उभा केलेलं आहे की जो कायमस्वरूपी राहणार आहे आणि त्याची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना, त्याचा दोन दिवसाचा विधी आपल्या करवीर पीठाचे शंकराचार्य जे विद्या सरस विद्या नरसिंह सरस्वती महाराज यांच्या हस्ते होणार आहे, त्याचंही आग्रहण मी निमंत्रण देतोय. या दोन दिवसाच्या कार्यक्रमामध्येच जी महाआरती आहे बावीस तारखेला अयोध्येमध्ये ज्या वेळेला प्रभू रामचंद्रांची मूर्ती प्रतिष्ठापना होईल त्याच वेळेला आपण मिरजेमध्ये आपल्या साईनंदन कॉलनीमध्ये असणाऱ्या प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये आपली ही मूर्ती प्रतिष्ठापना होईल आणि कलशारोहण हे विद्या नरसिंह सरस्वती शंकराचार्य करवीर पठाण यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्यानंतर लगेच महाआरती आहे, हे आपल्या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, कामगार मंत्री नामदार खाडे साहेब यांच्या हस्ते आपण तिथं महाआरतीचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि महाप्रसादही ठेवलेला आहे. आणि आपल्या सर्वांना आवर्जून एक सांगेन की एकवीस तारखेला आम्ही सर्व मिरजमधील सर्वच कार्यकर्त्यांच्या माध्यमातून, सर्व पक्षीय माध्यमातून, सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व गटादलाचे सर्व नेते मंडळी एकत्र येऊन एकवीस तारखेला सायंकाळी सहा वाजता महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी मार्केट इथं मोठी अशी भव्य प्रभू रामचंद्राचं कटआउट उभा करून त्याच्यासमोर भव्य अशी महाआरतीचं आयोजन सुद्धा केलेलं आहे. अशा सर्व कार्यक्रमाला मिरजकर नागरिकांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा. आपण आनंद आपला जो इतक्या वर्ष स्वप्न होतं, जवळजवळ पाच हजार वर्षे आपण पाहत होतो की प्रभू रामचंद्राची ते मंदिराची प्रतिष्ठा कधी होईल, म्हणजे आपल्या माननीय नरेंद्रजी मोदी साहेब असतील, माननीय आपले देवेंद्र फडणवीस असतील आणि सगळे तमाम सर्व कार्यकर्ते सर्व पक्षाचे असतील, या सर्वांच्या प्रेरणेतून आज अयोध्येमध्ये या राम मंदिराची उभारणी होते, त्याची प्रतिष्ठापना होते आणि सर्वांसाठी ती खुलं होणार आहे. तर याचा आनंद मिरजकर नागरिकांना मिळावा म्हणून माझे मित्र समीदादा कदम आणि आमचे सगळे मित्रमंडळी यांच्या माध्यमातून हा मिरजमध्ये असा एक पाच दिवसाचा हा उत्सव आणि सोहळा आम्ही आयोजित केलेला आहे. यासाठी सर्व नागरिकांनी पुन्हा एकदा मी असे आवाहन करेन की या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहावं. धन्यवाद.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.